मादरचोद, तू तिथं थांबायला पाहिजे होता. ऐका नाही, थांबला का नाही? हे बघ, मी इथं फोडीन मादरचोद. तू माझ्या नादी लागू नकोस आणि गाडीचा नंबर घे आणि कुठल्या चौकीला द्यायचा ना दे, तर मग कळन तुझा बाप कोण आहे आणि माझा बाप कोण आहे. लावला कुठला चल लावड्या.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आणि तुम्हाला स्क्रीनवरती एक व्हिडिओ दिसत असेल, ह्यो रिसेंटली कालचा व्हिडिओ आहे. आणि मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे हडपसरला आणि पाठीमागं गाडीतळ पोलीस स्टेशन आहे. आणि ज्या व्यक्तीसोबत हे सगळं झालं ते माझ्यासोबत आहेत आता. हे गाडी चालक आहे. तुमचं नाव काय भाऊ?
जयपाल लक्ष्मण सोनकांबळे.
ओके, त्यावेळेस काय झालं होतं सगळं सांगा एकदा.
तो पाठीमागून आला, माझ्या गाडीला चिटकला, तो त्याचा साईड मिरर फुटला, तो मला दंड मागत होता.
ओके
मी म्हणलं तू ठोकला, मी कशाला दंड देईन?
ओके, म्हणजे त्याची गाडी तुमच्या मागे होती.
तो रित हो माग होती. रितसर चौकीला जाऊ पोलीस स्टेशन.
ओके, आणि त्यानंतर त्यांना तुम्हाला शिवीगाळ वगैरे केली, हात वगैरे उचलला.
तो शिवीगाळ केली, हात हात उचला, एक थापड मारली, कातर मारली.
ओके,
मी तुझा बाप माझा बाप, मी पाटील आहे सुरज, सुरज पाटील आहे, सुरज पाटील आहे, जा काय करायचं करून, कुठल्या चौकीला जा जा, काय करायचं करून घे.
हा, ते व्हिडिओ मध्ये सगळ्यांनी बघितलंच आहे एकदम. ओके, कुठल्या चौकीला जा, पोलीस वगैरे काय करायचं कर. आणि यांच्या गाडीचं पूर्णपणे नुकसान केलेलं आहे, समोरची काच वगैरे फोडलेली आहे आणि त्याच्यावर पण हात उचलला. आता आम्ही पोलीस चौकी जातोय आणि हे कधी दोन दिवस आधी झालं बरोबर, आणि पोलिसांनी पूर्णपणे टाळाटाळ केली.
हात हो दोन दिवसात झालं. कंप्लेंट टाळाटाळ करत ज्यावेळेस व्हिडिओ व्हायरल झाला त्यावेळेस मग तो हे घेतले.
ओके, हा, म्हणजे टेम्पोवरती आपला निळा सिम्बॉल आहे, आपलं धर्मचक्र आहे, म्हणजे एकदम.
निळा सिम्बॉल आहे.
नाव आहे निळ्या अक्षरात बोलायचं.
हा, अजूनही ही परिस्थिती अजूनही तुम्हाला समाजात बघायला भेटतीये का बाबा एक तो स्वतः म्हणतो का पी पाटील आहे, पाटील आहे, म्हणजे तुम्ही गरीब माणसावरती अत्याचार होतो. हे तिथे एकटेच होते. म्हणजे आपल्या तिथं आमच्यासोबत पत्रकार पण आहे. तुमचं नाव काय भाऊ? वसंत वाघमारे पत्रकार भाऊ यांनी सीपी वगैरेला तो व्हिडिओ वगैरे टाकलेला आहे आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर हे पूर्ण ऍक्शनचं रिॲक्शन होतंय आणि अजून काय रिॲक्शन होतंय ते आपण बघू पोलीस चौकीत गेल्यानंतर. मित्रांनो, थोड्याच वेळात पाटील साहेबांची एंट्री होणार आहे आणि पाटील साहेबांचं स्वागत बघा कसं होतं.
हे बघा पाटील साहेब, कसं वाटतंय आता?
पाटील चाललेले आहे, हे चालले पाटील साहेब. पाटलांना स्पॉटवर. त्याच्याकरता कायद्यापेक्षा मोठं कोणी नाही आणि डिपार्टमेंटला आणि कायद्याला सर्वोत्तम मानायचं, नाही तर अशी व्यवस्था होऊ शकते तुमची. हे बघा चालले साहेब. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो स्पॉट वरती, जिथं ज्यांना ते कृत्य केलं, ड्रायव्हर वरती अत्याचार केला, गाडी फोडली, नुकसान केलं ना, त्या स्पॉटवर आम्ही चाललोय. चला इकडे, आता तुम्हाला दाखवतो त्याच्याकडनं कशी माफी मागितली जाते. ठीक आहे, पाटलांचं स्वागत करत आहोत आम्ही. आले पाटील साहेब, हे चालले बघा पाटील साहेब याच ठिकाणी, याच ठिकाणी हा. पाटील बसले खाली.
ए, पुढे जाऊ दे. काय माहिती बोल. ए, साईडला साईडला गाडी पुढे घ्या, गाडी. गर्दी करू नका, गर्दी करू नका, गाडी गर्दी करू नका. पाटील साहेब चाललेत, पाटील साहेबाला जाऊ द्या. पाटलांना अडचण नका करू, पाटलांना अडचण नाही आली पाहिजे. चला, पाटील साहेब गुडघेवर चालत आहेत. अजून चालवा जरा, फुटू द्या गुडघे. हा, ए जवळ नाही.
अरे चुकी कस काय केली हो यानं? याला मारायला पाहिजे.
नाही नाही, दोन मिनिटं, दोन मिनिटं. परत करणार का चुकी अशी? चला चला चला, बस बस बस. हे त्याला आयुष्याची अक्कल. हे आमचे विशाल भाऊ, त्याच्याकरता सांगत असतो नेहमी, कायद्याच्या पुढं कोणी नाही. त्यांना पोलिसांचं सुद्धा म्हणजे हे केलं. कुठली पद्धत आहे? तुम्ही एका गरीबाला, मग संविधानाच्या पुढे कोणी नाही. ठीक आहे, शेवट संविधान आणि सुरुवातीला सुद्धा संविधान. काय वाटलं हे सगळं बघून?
काय चांगला वाटलंय, कारण कुणालाही कमी समजू नये.
हा, म्हणजे कमी समजू नये आणि गाडीवाल्या ड्रायव्हरला तर कधी नाही.
काय गाडीवाल्या ड्रायव्हरला आहे ना कमी समजू नये, बाकी कुणालाही समजून घ्या तुम्ही, कारण ड्रायव्हर हा ऑल इंडियामध्ये फिरतो, पाहिजे तर बाहेरच्या देशात पण फिरतो, सर्व ठिकाणी पाणी पिलेला असतो, पण तो आपल्या कुठल्या तरी मजबुरीनं काम करत असतो व कुणाला नडत नसतो, पण त्याचा गैरफायदा उचलू नये कोणी पण.
हा, बस बस. बाहेरच्या देशात पण फिरतो, मजबुरीमुळे करत असतोय. त्याचा गैरफायदा उचलायचा नाही, उचलायचा नाही. हे तुम्ही आज जिथं जास्त उदाहरण बघताय, ही टेम्पो संघटनेची एकता आहे.
हो, सर्व लोक दाखवा, पोलीस दाखवा.
आम्ही व्हिडिओ बघितला, भरपूर लोक आहेत, भरपूर फुल पब्लिक आहे, फुल पब्लिक.
त्याची दिंड काढलेली आहे.
हा
संध्याकाळी सविस्तर टाकू आता संध्याकाळी.
हा, सव्वीस तर सव्वीस. मित्रांनो, बघितले तुम्ही कायद्याची चापक आणि याला म्हणतात कायद्याचा दणका. ठीक आहे. आणि माझं फक्त सगळ्यांना एकच निवेदन राहील, विनंती राहील की प्रत्येकाच्या माग कायदा आहे. कायदा सगळ्यांना सर्व समान आहे. कधी पण गरीबाच्या नादी लागताना दहा वीस विचार करायचा, कोणी पाटील असो नाही तर कोणी असो. ठीक आहे. या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला दाखवलं नाही, आमचे सगळे संघटनेचे सगळे जेवढे पदाधिकारी वगैरे आले होते, जवळजवळ आम्ही चाळीस ते पन्नास लोक जमलो होतो पोलीस स्टेशनला. आणि त्यानंतर प्रशासनावरती जेव्हा दबाव निर्माण झाला त्यावेळेस प्रशासनाने या ऍक्शनचं रिॲक्शन केले, त्याची धिंड काढण्यात आली. आणि